माझ्याकडे एक अर्ज आलेला आहे जनता दरबार. नळगंगा धरणातील रेतीव माती मोताळा अं, जेव्हा चोरी होत आहे, लक्ष देत नाही का आपण?
एक जण बोलावून घे.
हॅलो, आपण लक्ष देत नाही का?
आलं का आपल्याकडे? वामनला बोला.
तुम्ही कोण आहे? तुम्ही संबंधित नाही का? तुम्ही संबंधित नाही आहे?
होल्ड करा.
पण तुम्ही संबंधित नाही का? असं काय उत्तर देता? संबंधित तुम्ही नाही का?
हुंडीवाले
तुम्ही काय करता?
दोन्ही.
संबंधित नाही का असं कसं म्हणू शकता तुम्ही? विचारतो म्हणजे तुम्ही काय करता काम? मग माहिती नाही तुम्हाला तुमच्या भागात काय चालू आहे? व्हेरीफाय करा, मला फोन करा पाच दहा मिनिटात.
डी एफ
पत्र द्या यांना. काय विषयाचं?
D F O Gavas madam हे दोन आहे. वन्य प्राण्याकडून झालेल्या नुकसानीचे दोन्ही एकत्र.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.